नांदेड शहरातील डॉ.नारायणराव भालेराव हायस्कूल येथे संस्कृत भारती देवागिरी प्रांत शाखा नांदेड व डॉक्टर नारायणराव भालेराव हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने वीस जानेवारी रोजी संस्कृत संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः सकाळी शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर माध्यमिकचे शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर यांच्या हस्ते संस्कृत साहित्य प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभाकरराव कानखेडकर यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी संस्कृत भाषेद्वारे नाटक, गाणी, कविता सादर केल्या. यावेळी नांदेड जिल्ह्यातील संस्कृतप्रेमी, अभ्यासक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर दिवाकरराव मांडाखळीकर यांची उपस्थिती होती. हे संमेलन यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक व्ही के दिग्रसकर, सौ अश्विनी कुलकर्णी यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
अद्य संस्कृतसम्मेलनं सम्पूर्णदेशे सर्वेषु जनपदेषु संस्कृतभारती एका संस्था अस्ति. एषा संस्था सम्पूर्णविश्वे नवत्रिंशत् देशेषु संस्कृतकार्यं कुर्वन्ति. सर्वेषां मुखे संस्कृतभाषा भवेत्, तदर्थम् अस्माकं कार्यम्. अस्मिन् दिने अस्माकं नांदेड जनपदस्य संस्कृतसम्मेलनम् अस्ति. जनपद इत्युक्ते जिला. संस्कृतभारत्या उद्दिष्टमस्ति सर्वेषां शिक्षणं, सर्वेषां सङ्घटनं. लौकिकशिक्षणं भवेत्, लोकशिक्षणमपि भवेत्. जनानां चिन्तनमस्ति लौकिकशिक्षणं करिष्यामः, किन्तु जनानां मनसि लोकशिक्षणं नास्ति. शिक्षणस्य उपयोगः जना जनानां सेवा करणीयं, सेवार्थशिक्षणं. तदर्थं संस्कृतभारती सम्पूर्णदेशे तथा विभिन्नदेशेषु अस्माकं कार्यं चलति. इदानीं कतार्मध्ये, शार्जामध्ये, अमरावतीमध्ये, हालण्ड्मध्ये सर्वेषु देशेषु संस्कृतभाषा सम्यक् प्रचलति. संस्कृतभाषा प्रचारः प्रसारः करणीयः, तदर्थम् अस्माकं सम्मेलनम् अद्य नांदेड जनपदे इदानीं भवति. तदा ये संस्कृत अनुरागिनः सन्ति, संस्कृतशिक्षकाः सन्ति, संस्कृतक्षेत्रे विभिन्नाः संस्थाः सन्ति, आध्यात्मिकक्षेत्रे, सामाजिकक्षेत्रे तथा अन्यक्षेत्रे, ते सर्वे अत्र आगतवन्तः आसीत्. ते सर्वे सम्मिलिताः सन्ति. सर्वे सम्भूय संस्कृतभाषा वर्धनीयम्. इदं वयं दृष्टवन्तः इस्रो मध्ये वयं चन्द्रयान अवकाशे प्रेषितवन्तः. तस्य प्रमुखः अस्ति सः शास्त्रेण उक्तवान् आसीत्, यानस्य सफलता कथं प्राप्तं? केवलं संस्कृतग्रन्थानां पठनं कारणेन. संस्कृतग्रन्थे मध्ये सर्वं ज्ञानमस्ति, तेन कारणेन अन्तरिक्षमध्ये किमपि कार्यं कर्तुं शक्नुमः. तदा अस्माकं जीवने सम्पूर्णजीवनं समृद्धं भवेत्, सम्पन्नं भवेत्, तदर्थं संस्कृतभाषा एव आवश्यकी. तदर्थं संस्कृतभाषा प्रचारः करणीयः इति अस्माकं लक्ष्यम्.
सर्वेभ्यः नमो नमः. मुंबई मुंबई मध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली की संस्कृत भाषेचा प्रचार प्रसार करा. त्यानंतर माझ्या घरी संस्कृत भारतीची सा सतरा डिसेंबरला बैठक झाली की आता संमेलन करायचं आहे. तर संमेलनाची जबाबदारी माझ्याजवळ प्रांतमंत्री अविनाशजी गोवाड यांनी सोपवली. आता कसे करावे हा माझ्या मनामध्ये प्रश्न होता, परंतु हा जेव्हा मी माझ्या मुख्याध्यापकांना विचारले की आता आपल्याला संमेलन करायचं आहे, तर आमचे मुख्याध्यापक श्री दिग्रसकर सर म्हणाले की तुमचीच शाळा आहे, तुझीच शाळा आहे, तुमचीच शाळा आहे, तर तुम्ही करू शकता. तर त्यानंतर मी नांदेड जिल्ह्यातील जवळपास सत्तर पंच्याहत्तर शिक्षकांशी संपर्क केला आणि सगळे संस्कृत शिक्षक एकत्रित झाले. त्याचंही आज आपल्याला भव्य दिव्य स्वरूप संस्कृत संमेलन आयोजित केलेलं तुमच्यासमोर दिसत आहे. सर्व संस्कृत शिक्षकांनी एकत्रित येऊन कविता तीर्थे महोदया, नंतर गौतमी, त्याच्यानंतर योजना महोदया, नंतर मेघा कांबळे, सर्व संस्कृत शिक्षकांनी मदत केलेली आहे. या संस्कृत संमेलन याच्यासाठी संस्कृत भाषेचा प्रचार प्रसार व्हावा अशी सगळ्या ना नांदेड काय पूर्ण आपल्या जगामध्ये सुद्धा संस्कृत भाषेचा प्रचार होऊन सगळीकडे सगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा संस्कृत बोलता यावं अशी सगळी इच्छा आहे. कारण पूर्वीची भाषा जी आहे ती संस्कृत भाषाच आहे. संस्कृत भाषा प्राचीना प्राचीन भाषा आहे. संस्कृत भाषा समृद्ध भाषा आहे आणि संस्कृत भाषा जी आहे ज्ञानभाषा आहे. काठिण्यं नास्ति अपि सर्वेषु सर्वेषु वक्तुमपि शक्नुमः. यदा यदा स्म यदा स्मरणीयं तदा मुखे सहजरित्या आगच्छति संस्कृतभाषा. नमो नमः. धन्यवादः.
मी वसंत दिग्रसकर, डॉक्टर नारायणराव भालेराव हायस्कूल, स्नेहनगर, नांदेड येथील मुख्याध्यापक. आज आपल्या शाळेमध्ये वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी शाळेमध्ये संस्कृत म्हणजे नांदेड जिल्हा नांदेड जिल्हास्तरीय संस्कृत संमेलनाचं आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या संस्कृत प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे. ह्या संस्कृत प्रदर्शनीसाठी त्याच्या उद्घाटनासाठी नांदेड जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय प्रशांत दिग्रसकर सर यांच्या हस्ते त्यांचं उद्घाटन आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आमच्या संस्थेचे म्हणजे पीपल्स सायन्स कॉलेज माजी विद्यार्थी मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय प्रभाकर कारणेकर सर यांच्या अध्यक्षस्थान ह्या कार्यक्रमात त्यांच्या अध्यक्षानुसार हे कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमामध्ये संस्कृत भाषा जशी आपल्या प्राचीन भारतामध्ये आपल्या अनेक भाषा होत्या, ह्या भाषाचा लोप होत चालला आहे. त्याच्या त्यापैकी पाच हजार वर्षापूर्वीपासून संस्कृत भाषा आपल्या भारत देशामध्ये चालू आहे. फक्त ती बोलीभाषा किंवा जनभाषा नसून फक्त वेद आणि उपनि उपनिषदामध्ये ही भाषा आहे आणि सर्व हिंदू धर्माचं ज्ञान हे वेद आणि उपनिषदामध्ये आहे आणि ही भाषा जनभाषा व्हावी, लोकांमध्ये ह्या संस्कृत भाषेचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा आणि लोक लोक संस्कृत भाषा समजून घेऊन ह्या हिंदू धर्मातील पवित्र अशा ग्रंथांचं अभ्यास करून त्या ग्रंथात सांगितलेल्या मानवाच्या कल्याणाकरिता उद्धारासाठी सांगितलेल्या शिकवणीचा वापर ह्या समाजहितासाठी किंवा देशहितासाठी व्हावा ह्या उद्देशानं संस्कृत संमेलनाचं आयोजन आपल्या शाळेत केलेलं आहे. ह्या का संमेलनाचा उद्देश एवढाच आहे की संस्कृत भाषा ही लोप पावत चालली आहे, फक्त ही पूजा आणि कर्मकांडापुरतीच उरलेली आहे, तर ही जनसमाज जनमानसाची भाषा व्हावी आणि ह्या भाषेतलं ज्ञान देशाच्या लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि समाजाच्या हितासाठी त्याचा वापर व्हावा ह्या उद्देशाने हे संमेलनाचं आयोजन केलेलं आहे.